वसईमध्ये मंगळवारी सकाळी आरती यादव या तरुणीचा तिच्याच प्रियकराने हत्या केली. या घटनेचा हत्येचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालेला पाहायला मिळाला आहे. आरोपी रोहित यादव याने क्रूरपणे नटबोल्टच्या पाण्याने आरतीच्या डोक्यात जीव जिवारी घाव घालत जागेवर तिला संपवले. या हत्येमागे सुरुवातीला आरोप आरतीचे दुसऱ्या कोणत्या मुलासोबत संबंध असल्याच्या संशयाने हत्या करण्याचा समोर आलं होतं आणि आरती आणि रोहित यांच्या लग्नाची बोलणी दोघांमध्ये घरी झाली होती. मात्र या हत्या दोघांच्या लग्नावरून झाल्याचं निष्पन्न तपासात निष्पन्न झाले आहे. आरती यादव आणि रोहित यादव यांची ओळख नालासोपाऱ्यामध्ये झाली होती. दोघेही गेल्या सहा वर्षापासून एकमेकांसोबत मैत्रीच्या स्वरूपात राहत होते आणि दोघांच्या लग्नाला त्यांना घरो घरून होकार देण्यात आला होता. पण आरतीच्या घरच्यांनी एक आड घातली होती, ती म्हणजे रोहितने स्वतःचे घर विकत घ्यायला हवं आणि रोहितला जॉब नसल्याने त्याने असमर्थता दर्शवली. त्यानंतर रोहितने आरतीला सांगितले की त्यांची वहिनी त्यांच्यासाठी मुलगी शोधत आहे. यावरून आरती म्हणाली की ठीक आहे, तू कर लग्न, तू कर मग लग्न, मी नाही मध्ये पडणार. त्यानंतर एक दिवस आरती फोनवर बोलली तेव्हा रोहितने तिचा मोबाईल घेतला आणि फोडून टाकण्यात टाकत मारण्याची धमकी दिली. आणि शनि शनिवारी आठ जुलै जूनला आरतीने आचोळी पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केली होती. मात्र पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आणि रोहितकडून पैसे घेऊन त्याला सोडून दिल्याचा आरोप आरतीची बहीण सोनिया हिने केला. आता मंगळवारी त्यांनी सकाळी कामावर निघाली असताना तिची हत्या केली. आरोपी रोहित यादव याला फाशी देण्यात झाली पाहिजे अशी मागणी आरतीच्या आई वडिलांनी केली आहे. दरम्यान आरतीवर मंगळवार रात्री आचोळी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले आणि भाजपच्या नेत्या चित्रा वाघ आणि आज वसईत घेऊन मयत आरतीच्या कुटुंबियांना भेट घेऊन सांत्वन केले. त्यानंतर पालघरमध्ये माजी खासदार राजेंद्र गावित यांना मयत आरती यादव यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. मृतक आरतीचे वडील रामदुलारे हे पाणीपुरी विक्रीचा व्यवसाय करायचे, तर आई निर्लजा देवी ही घरीच असायची. आरतीला दोन बहीण आणि एक भाऊ आहेत आणि बहीण सनिया वय वर्षे सोळा, भाऊ अंकित वय वर्षे बारा आणि लहान बहीण आचल अकरा वर्ष असं तिचं कुटुंब आणि घरची परिस्थिती हलाखीची असलेली तिने दहावीनंतर खाजगी कंपनीत ती नोकरी करत होती.